श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आपलं नवीन वर्ष जे आहे ते चालू होणार आहे. इंग्रजी नवीन वर्ष जे आहे ते चालू होणार आहे. आपलं नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष जे असतं ते चैत्र महिन्यापासून चालू होत असतं. पण बघा, काही सण जे असतात किंवा काही गोष्टी ज्या असतात त्या इंग्रजी महिन्याने आपली सुरुवात होत असते. आणि त्याच प्रकारे इंग्रजी महिन्यामधील पहिला सण जो असतो तो म्हणजेच मकर संक्रांती. मकर संक्रांतीला आपण खूप बऱ्याच पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करत असतो. पण बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काही पालन करायचे असतात. मकर संक्रांती ही कोणत्या वाहनावर बसलेली आहे, तसेच कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहेत आणि मकर संक्रांतीने कोणत्या दिशेला पाहत आहे, बरेचसे काही प्रश्न जे असतात. म्हणजेच काय, तर मकर संक्रांतीला काय करावे, काय करू नये, या सगळ्या काही गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहेत. तसा मुहूर्त कोणता आहे ते सुद्धा जाणून घेऊ. तर आपल्या विषयाला सुरुवात करते. बघा, मकर संक्रांती जी आहे ती येणार आहे 13 तारखेला भोगी येणार आहे. मकर संक्रांती ही 14 जानेवारीला येणार आहे आणि किंक्रांत ही 15 जानेवारी 2026 या दिवशी हा सण येणार आहे. 3 दिवसांचा हा जो सण असतो हा चालत असतो. आणि तुम्हाला सांगते, सूर्यदेवता जे आहे ते मकर राशीमध्ये प्रवेश करत असतात, म्हणून त्या दिवशी मकर संक्रांती हा सण आपण साजरी करत असतो. अशी मान्यता देखील आहे की या दिवशी सूर्यदेव त्यांचे पुत्र जे आहेत शनिदेव यांना भेटायला सुद्धा जात असतात. म्हणून त्या दिवसाला सूर्य जे असतात त्यांची उपासना, आराधना, साधना करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. त्या दिवशी कोणी सूर्याची पूजा आराधना करत असतं त्यांचं जे नाव जे असतं त्याला सूर्याप्रमाणे तेज मिळत असतं. त्यांची जी जगण्याची प्रथा असते त्याला नाव लौकिक होणं बोलतो ना आपण, म्हणजे त्याला फलप्राप्ती मिळते किंवा खूप उंचावर तो माणूस जात असतो. ज्या पद्धतीने सूर्याचं तेज प्रचंड असतं त्या पद्धतीने त्याचं नावसुद्धा लौकिक होत असतं, अशी मान्यता दिली जाते. म्हणून त्या दिवशी सूर्याची उपासना करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. तसेच त्या दिवसापासून उत्तरायण सुद्धा चालू होत असतं. आणि तुम्हाला सांगेल, जी आपण मकर संक्रांत साजरी करत असतो त्याचे मुख्य कारण जर म्हटलं तर दान धर्म जे असतं त्याला खूप महत्त्व दिलं जातं. ठीक आहे, तर बघा, मकर संक्रांत याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. ही येणार आहे शके 1947 पौष कृष्ण 11 बुधवार 14 जानेवारी 2026 दुपारी ठीक 3:06 सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ जो आहे किंवा जो पूजाविधी तुम्हाला करायचा आहे हा येणार आहे म्हणजेच त्या दिवशी 3:06 तर संध्याकाळी 6:20 या कालावधीमध्ये आपल्याला कोणत्याही पूजा विधी ज्या असतात त्या करायच्या आहेत, हे लक्षात घ्या. ठीक आहे, तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, भोगी जी आहे भोगीची पूजा देखील असते. भोगीच्या दिवशी भोगीची भाजीसुद्धा आपल्याकडे बनवली जाते, बऱ्याच लोकांकडे बनवली जाते. ती प्रथा आहे, ती प्रथा आपल्याला करायचीच आहे. पण मकर संक्रांतीच्या दिवशी काही दानधर्म करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. तसेच तुम्हाला सांगेल बघा, हळदी कुंकूसुद्धा वाहिलं जातं, सुवासिनींना ओटी भरली जाते आणि बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात. आता काय करावे काय नाही करावे ते देखील तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी तुम्हाला सांगेल मकर संक्रांती ही कोणत्या वाहनावर बसलेली आहे, कोणता रंग आहे ते जाणून घेऊ. देवीचे वाहन जे आहे ते वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, हातात गदा धारण केलेली आहे. तसेच केशरी रंग जो आहे त्याचा टिळा देवीने लावलेला आहे आणि कुमारी असून तिने जाईचे फूल जे आहे ते वासाकरता आपल्या हातात धरलेले आहे. आणि अजून एक तुम्हाला सांगेल, पायस हे जे आहे हे आपल्याला वर्ज्य करायचं आहे. आता पायस म्हणजे नेमकं काय, तर बघा, सफेद रंगाचं म्हणजेच आपल्याला दूध जे असतं, की तुम्हाला एक इथे मी सांगेल, हिंट देईल की दूध किंवा दुधापासून बनले जाणारे जे पदार्थ असतात ते वर्ज्य करायचे आहेत असं सांगितलं गेलेलं आहे. आता तुमची इच्छा, तुम्हाला काय करायचं. तसंच तुम्हाला सांगेल संक्रांतीचं स्वरूप जे आहे ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर बघा, संक्रांती जी आहे ती सर्प जातीची आहे आणि तिने मोती धारण केलेले आहेत. तसंच नक्षत्र नाव तिचं मंदाकिनी असून ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला बघत आहे, म्हणजे तिची नजर वायव्य दिशेकडे आहे. या पद्धतीने संक्रांती देवीचं स्वरूप इथे देण्यात आलेलं आहे 2026च्या संक्रांतीचं. आता बघा, संक्रांतीच्या दिवशी आपल्याला बऱ्याचशा काही गोष्टी करायच्या असतात, त्याच म्हणजे काय, दान धर्म जे असतात ते आपल्याला करायचे असतात. पण काही गोष्टी ज्या असतात त्या करायच्या देखील नसतात. आता त्या कोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊ. तर सर्वप्रथम बघा, संक्रांतीच्या दिवशी काही रंग जे असतात ते वर्ज्य केलेले असतात. आता आपल्याकडे सांगण्यात येतं जी वस्तू किंवा जो रंग देवीने परिधान केलेले आहे ते आपण परिधान करायचे नाहीत. म्हणजे जसेच की यावर्षी देण्यात आलेलं आहे की पिवळ्या कलरची साडी जर देवीने परिधान केलेली आहे वस्त्र, तर आपल्याला पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेल, आपल्याला आपल्या घरामध्ये संक्रांतीच्या दिवशी भांडण वगैरे होईल असं वागायचं नाही किंवा कोणासोबत देखील आपल्याला भांडण करायचं नाही, वाईट कोणाला बोलायचं नाही, वाईट कोणासोबत वागायचं नाही. तसेच जे तामसी वृत्तीच्या ज्या गोष्टी असतात त्या आपल्याला थोडक्यात म्हणजे करायच्या नाहीत. ते म्हणजेच काय बघा, ब्रह्मचर्याचं पालन देखील आपल्याला करायचं आहे आणि आपला क्रोध हा नियंत्रित आपल्याला ठेवायचा आहे त्या दिवशी. आणि बऱ्याचशा गोष्टी जर म्हटल्या बघा, म्हशीची धार काढणं किंवा गवत कापणं या ज्या गोष्टी असतात ह्या सुद्धा आपल्याला टाळता आल्या तर नक्कीच टाळायचं. आता काय त्या दिवशी आपण करू शकतो, तर बघा, दानधर्म आपण करू शकतो, हळदी कुंकू आपण लावू शकतो किंवा दान करू शकतो. भोगीच्या दिवशी सुद्धा बघा भोगीची भाजी बनवली जाते बऱ्याच ठिकाणी, त्या पद्धतीने तुमच्याकडे देखील बनवतात का ते मला नक्कीच सांगा. आणि तुम्हाला सांगेल संक्रांतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये सुद्धा जी पूजा असते, जो तुम्हाला काळ सांगितला आहे शुभ काळ जो असतो 3 वाजून 6 मिनिटापासून तर संध्याकाळी 6 वाजून 20 मिनिटापर्यंतचा, या वेळेमध्ये आपल्याला ज्या शुभ गोष्टी किंवा ज्या काही दानधर्म आहे ते हळदी कुंकू देणं असो किंवा कुठल्याही गोष्टी ते आपण करू शकतो. तसंच तुम्हाला सांगेल सुवासनी सुद्धा जेवायला आपण सांगू शकतो. सुवासनीला आपण दान जे असतं ते करू शकतो. कुठलंही दान करा तुम्ही, पण ते नक्कीच करू शकतात. आणि या कालावधीमध्ये आपल्याला करायचं आहे सुगड पूजा सुद्धा आपल्याला त्या दिवशी करायची असते, तर नक्कीच सुगड पूजा तुम्ही करू शकतात. तसेच तिळगुळ आपल्याला वाटायचे असतात, तर तिळगुळ वाटायचे असतात. आणि त्या दिवशी आपल्या जो म्हणजे आपल्याला गोडवा जो असतो नात्यांमधला किंवा शेजारी असू द्या, कुठलेही नातेसंबंध असू द्या, त्यामधला गोडवा निर्माण करायचा हा सण असतो. म्हणून आपल्याला तिळगुळ देखील त्या दिवशी वाटायचे असतात. तसेच या सणाला बऱ्याच ठिकाणी पतंग उडवले जातात. आणि पतंग उडवणे म्हणजेच काय बघा, आकाशाचं जे स्वच्छ आभाळ जे असतं ते आपल्याला दिसत असतं. आणि एक म्हणजे बघा सूर्याचे जे किरण असतात ते आपल्या डोळ्यांवर पडतात, आपल्या चेहऱ्यावर पडतात, आपला चेहरा प्रसन्न होत असतो, आपले जे डोळ्याचे विकार जे असतात ते सुद्धा जात असतात, अशी मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणून पतंग उडवलं जातं, या गोष्टीला एवढं प्राधान्य देण्यात आलेलं आहे. म्हणून काही ठिकाणी पतंग सुद्धा उडवले जातात. तसेच तुम्हाला सांगेल मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्माला खूप खूप जास्त प्रमाणात प्राधान्य दिलं जातं. श्रमदान असो, दानधर्म जे असतात ते असो, अन्नदान असो, कुठलंही दान करा, भूदान असो, गोदान असो, या दानाला खूप महत्त्व दिलं जातं. वाण सुद्धा देण्यात येतात. तर या पद्धतीने तुम्ही दान करू शकता. जो कोणी या सणाला दानधर्म करत असतो त्याच्या कितीतरी पटीने सूर्यदेव त्यांच्या घरी भांडार भरत असतात अशी मान्यता आहे. म्हणून तुमच्या पद्धतीने, तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही दानधर्म नक्कीच त्या दिवशी करू शकतात. आणि या सणाला म्हणजेच नात्यांना गोडवा निर्माण करण्यासाठी खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं सुद्धा म्हटण्यात येतं. आणि नक्कीच तुम्ही सगळे आनंदी राहा आणि सगळ्यांसोबत गोड गोड बोलून आपल्याला राहायचं आहे आणि महाराजांच्या मार्गात आपल्याला आणायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला मकर संक्रांतीविषयी माहिती जी होती ती सांगण्याचा एक प्रयत्न केला. नक्कीच तुम्हाला कळाली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.